या इकडे बघते.
तू गप्प गप्प राहा, काहीच बोलू नको, ती लगेच सुरुवात करते आरवळ मारायची.
टाइम आहे आता साडेबारा वाजले ना, खेळायचा टाइम आहे. हो हो, दुपारी झोपायचं नाही, रात्री नाही. हा हा, काय काय गप्पा मारायचे सांग बरं, काय गप्पा मारायचे, काय सांगायचं?
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज इथे आमच्या घरी आलेलो आम्ही, मी रुची आणि दीदी आलेली. आम्ही साफसफाई केली पूर्ण घराची, खूप धूळ झाली होती, खूप दिवस झाले इकडे कोणी आलंच नव्हतं. त्याच्यानंतर कबुतरांनी एवढी घाण केली होती गॅलरीमध्ये की खूपच, कारण तिथे ओढणी वगैरे काहीच लावली नव्हती, ग्रीन कापड वगैरे काहीच नाही. किचनच्या खिडकीला लावलं होतं पण इथे लावायचं राहून गेलं. तर अशी खूप हे तरी झाडल्यानंतरच आहे, पण याच्या आधी खूप घाण घरटं वगैरे बनवलं होतं त्यांनी. गॅलरी साफ करायलाच मला खूप वेळ गेला, कारण तिथे ना असं कबुतरांनी तारेचं विणलं होतं आणि ते निघतच नव्हतं, एकदम चिपकलं होतं. मग ते सगळं साफ केलं, नंतर ओढण्या वगैरे लावल्या तिथे, बेडशीट वगैरे, आणि तात्पुरतं लावलेलं आहे आता सध्या. पावडर वगैरे टाकून पुन्हा पुसून घेतलं, साफ करून घेतलं, किचन ओटा साफ केला, सगळे वस्तू आतमध्ये टाकून दिलेले आहेत. तसं सामान तर काहीच नाही आहे, किराणा वगैरे तर ते ठेवलेलं नाही आहे. आणि नंतर मग सगळं पूर्ण साबण पावडर टाकल्यानंतर असं स्वच्छ करून घेतलं आणि संध्याकाळी मग आम्ही निघालो. दोघींना पण आधी बाजूच्या घरी ठेवलं होतं. बरेच दिवस झाले घर बंद होतं, त्याच्यामुळे खूप धूळ झालेली. आता वरच्यावर झाडलोट केलं आहे, पुसलं आहे आणि गॅलरी वगैरे बंद केल्यात. आता बघू नंतर कधीतरी जाईल पुन्हा एकदा. इथे तिला सर्दी झाली होती, सकाळीच औषध दिलेलं, तर निघताना तर ती झोपली होती. घरी आल्यावर इथे तिची आणि दीदीची मस्ती चालू होती, तेच मी थोडंसं शूट केलेलं आहे. आता पूर्णपणे फिरते, असं आडवे टाकलं ना तर फिरते थोडी गोल गोल, त्याच्यामुळे भीतीच वाटते जरा बेडवर टाकताना. किती खुश झालंय बापरे, एवढी खुशी फिरून आल्यामुळे. हो काय
बापरे.
बोलायचंय काहीतरी.
काय काय सांगायचंय?
असं सांगायचंय तुला.
फिरून आल्यावर एवढी खुश झाले. हो.
आम्हाला घरी यायला जवळजवळ आठ साडेआठ वाजले होते. तोपर्यंत मम्मीने ते जेवण बनवून ठेवलं होतं. वरण भात, मुगाची उसळ बनवली होती, मूग बटाटा आणि दुपारची पण शिमला मिरचीची भाजी होती, बेसन टाकून बनवलेलं. अशा प्रकारे उसळ बनवलेली, चटणी होती आणि दुपारच्या भाकरी पण शिल्लक होत्या. आजचा दिवस खूप धावपळीचा गेला, त्यामुळे रेसिपी वगैरे शूट करायला जमलं नाही. आता दोन मुलींसाठी एवढी धावपळ तर करावीच लागणार. तर आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.